नमस्कार मंडळी, नाश्त्यामध्ये रोज रोज तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळलात ना, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी नाश्त्याचा एक नवीन पदार्थ घेऊन आली आहे. पचायला अगदी हलका, चवीलाही जबरदस्त आणि बनवायलाही तितकाच सोपा, शिवाय घरातल्या साहित्यामध्ये बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर सर्वात अगोदर आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा तूप घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला उकळतं पाणी घालून याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. आता ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटीने 1 वाटी पाणी मी या पातेल्यामध्ये घालून छान असं उकळून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला थोडं थोडं करून पिठामध्ये घालायचं आहे आणि याला चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी गरम असल्यामुळे आपण याला चमच्याच्या साहाय्याने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हातानेच याला छान असं मौसूद मळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मौसूद पीठ मळून तयार झालेलं आहे. हे बघा, इतकं मौसूद मी मळून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण याची शेवई बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी सोऱ्या घेतलाय आणि सोऱ्याला ही छोट्या शेवची प्लेट लावून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता यामध्ये पीठ भरून घेऊया. शेवई पाडण्यासाठी इथं मी एक ताट घेतलं आहे. हे बघा, तर सर्वात आधी आपण याला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. इथे आपल्या ताटाला छान असं तेल लावून झालेलं आहे. आपण आता यामध्ये शेवई पाडून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ताटामध्ये शेवई पाडून झालेली आहे. आपण आता ही वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी 1 ते 1.5 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा डब्बा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. हे बघा. त्यानंतर यावरती आपल्याला शेवईचं ताट ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही शेवई 10 मिनिटं छान अशी वाफवून घ्यायची आहे. 10 मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे आपली शेवई छान अशी वाफवून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही शेवई आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. शेवई आपली छान थंड झाली की हिला सुट्टी करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपली शेवई छान अशी सुट्टी करून झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 ते 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला एक छोटी अर्धी वाटी शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे छान असे खरपूस तळून झालेले आहेत. काढून घेऊया. त्यानंतर 7 ते 8 काजू हे देखील आपल्याला सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले काजू देखील छान असे सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. नंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यात घालायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर 1 वाटी गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला 1 ते 2 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला शेवई घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तळलेले काजू आणि शेंगदाणे घालायचे आहेत. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi WhatsApp ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
1 मिनिट झालेला आहे आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आपला तांदळाच्या पिठाचा उपमा बनून तयार झालेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा उपमा काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.